भिवंडी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीतले राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांचे उमेदवार सुरेश(बाळ्या मामा)म्हात्रे यांनी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते बाळ हरदास यांच्या निवासस्थानी एक सदिच्छा भेट दिली. यावेळी बाळ्यामामासोबत कल्याण राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वंडार पाटील, कल्याण जिल्हा महिला काँग्रेस अध्यक्षा कांचनताई कुलकर्णी, माजी नगरसेवक संजय पाटील, डॉक्टर अमोल कराळे सह इतर प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. आणि त्याच दरम्यान आजूबाजूच्या सर्व ठिकाणावर शेकडो लोकांनी त्यांना भेटण्यासाठी सदिच्छा भेट देऊन त्यांचं स्वागत केल्याने एकच गर्दी केली. या गर्दीमध्ये बाळ्यामामा भरावून गेले. असाच प्रतिसाद मिळाला तर बाळ्यामामा काही लाखाने या मतदारसंघात निवडून येतील. यावेळी कल्याण शिवसेना उपशहर प्रमुख दिनेश शेटे, ज्येष्ठ शिवसैनिक कक्षाचे चंद्रशेखर देशपांडे, शांताराम साठम, सुभाष कुलकर्णी, शेखर पारेकर, ग्राहक संरक्षणाचे कक्षाचे प्रथमेश पुण्यार्थी, म्युनिसिपल कर्मचारी संघाचे कार्याध्यक्ष अजय पवार, उपाध्यक्ष सुनील पवार, सुरेश तेलवणे, सारंग केळकर, विभाग प्रमुख असलम शेख, मंसूर अंतुले, मुखलिस फक्की, आफी फक्की, तकी सय्यद, गुड्डू जावरे, साहिल अंतुले, अरीब फहीम शेख, अब्दुल गफ्फार खान, हसन सय्यद, अक्रम शेख सह मोठ्या संख्येने स्थानिक रहिवासींनी एकच गर्दी केली होती.
बंडारजी पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कांचनताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा
ते घ्यायचं आता.
वाजवा तुतारी. वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
फक्त थोडाच पाठीमागे.
हो.